श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. निसर्गाच्या कुशीत येताच आठवणीतील कविता जिवंत व्हावी आणि प्रेमभावे सृष्टीच्या या अप्रतिम सौंदर्याला मिठी बसावी असे होते. भावनांचा पक्षी हा संपूर्ण निसर्ग नजारा कवेत घेत फिरावा असे मन प्रफुल्लित होऊन भटकत राहते. हे bhoj dam ही निसर्गाची मुक्त हस्ते सौंदर्य उधळण जणू. आजूबाजूचा भुरळ घालणारा निसर्ग देखावा क्षणात सिमेंटच्या गर्दी गोंधळाच्या जीवनातून निसर्ग कुशीत येत वेगळेच समाधान देतो. बदलापूरपासून अगदी पाच ते सहा किलोमीटरच्या अंतरावर असलेले हे bhoj dam आणि पुढील kondeshwar मंदिर, तिथला धबधबा, वर्षा ऋतूतील हा निसर्ग नजारा खरोखरच पाहण्यासारखा. अगदी काही अंतरावर असलेला हा निसर्ग नजारा क्षणात सिमेंटच्या जंगलातून निसर्गाच्या कुशीत घेऊन येतो आणि मनाला एक वेगळाच तजेला देतो. निसर्गाचं हे रुपडं डोळ्यात साठवून घेताना मनात आणि शरीरातील अणुरेणूत देखील एक वेगळीच उत्स्फूर्तता देतं. सुंदर असा निसर्ग चित्रावर ही मानवनिर्मित नशेची जी इथे खुणा आहे, अर्थात ही मद्याची बॉटल इथे पडलेली आहे. अशा अनेक बॉटल्स आणि कचरा या परिसरात नजरेला येत होता. खरोखरच आपली ही वृत्ती या निसर्गाला डाग लावत आहे. हे कुठेतरी बदलायला हवं, याची जाणीव आपण या निसर्गात मजा मौज मजा करायला जात असताना ठेवायला हवी. निसर्ग स्वच्छ कसा राहील, त्याचं रुपडं नैसर्गिक कसं राहील याकडे लक्ष द्यायला हवं. अगदी गांभीर्याने या जाणीवा ठेवून निसर्गाचं हे चित्र विचित्र होणार नाही याची दक्षता बाळगणं हे आपलं परम कर्तव्य आहे.
बदलापूरमधील कोंडेश्वर हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे. बदलापूर रेल्वे स्टेशनवरून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर असलेले भगवान शिवशंकरांचे हे कोंडेश्वर मंदिर दाट जंगलाच्या मध्यभागी असलेले एक प्राचीन हत्ती मंदिर आहे. मंदिर प्राचीन हेमाडपंथी शैलीतील वास्तूंचे प्रतिनिधित्व करते आणि काळ्या दगडांनी बनवले गेले आहे. मुख्य गर्भ गर्भगृहाभोवती अनेक देवळे आहेत. महाशिवरात्री हा या मंदिरात साजरा होणारा मुख्य उत्सव आहे. हे मंदिर खडकाळ प्रदेशात असल्याने पावसाळ्यात या मंदिराला भेट न देण्याचा सल्ला दिला जातो. या मंदिराच्या परिसरात श्री खतेश्वर महाराज समाधी, एक तलाव आणि धबधबा आहे. हे शहरातील एक सर्वोत्तम मंदिर आहे. खरोखरच इथला नजारा भगवान शंकरांनी निर्माण केला वा असं वाटत राहतं, कारण इथली शांतता, इथल्या निसर्गाचं रूप पाणी जणू गंगा, हे सगळं दृश्य डोळ्यात साठवून घेताना एक वेगळीच आध्यात्मिक भावना शरीरात प्रवेश करते आणि शरीराच्या अणुरेणूंना भारून टाकते. एक वेगळं समाधान आपण इथून परत जात असताना मनात घेऊन जातो, साठवून जातो. आणि मुंबईपासून एवढ्या जवळ असलेलं हे ठिकाण याआधी का पाहिलं नाही किंवा पाहण्यात आलं नाही हा प्रश्न पडत राहतो. मात्र जवळच असलेलं हे ठिकाण इथे पुन्हा पुन्हा येण्यासाठी खुणावत राहतं, कारण इथे पुन्हा पुन्हा येणं म्हणजेच निसर्गाला मिठी मारून जाणं असं असतं. नक्की अनुभवा.
सिमेंटच्या जंगलातून निसर्गाच्या जंगलाकडे आलं की खरोखरच मनाला एक तजेला मिळतो, मनाला एक स्फूर्ती मिळते. मनात ओढ असेल तर निश्चितच आपण मिळणाऱ्या वेळात किंवा काढून वेळ निसर्गाच्या कुशीत जात असतो. त्याप्रमाणेच आज देखील अगदी बदलापूरपासून काहीच अंतरावर असलेलं कोंडेश्वर हे ठिकाण इथे आज आलेलो आहे. श्रावण महिना असल्यामुळे कोंडेश्वर मंदिरामध्ये रामचरित मानसगानचा कार्यक्रम आहे. इतका सुंदर नजारा निसर्गाने खरोखरच इथे उधळण केलेली आहे. आणि हे सगळं असतानाच शंकराचं मंदिर, तिथे चालू असलेलं हे रामचरित मानसगान एक मनाला प्रसन्न करून टाकते. खरोखरच रोजची धावपळ एका बाजूला आणि ही जीवनशैली एका बाजूला, ही जीवनशैली या रोजच्या धावपळीतून मनाला विसावा देणारी, मनाला परत एकदा उत्स्फूर्तता देणारी, जगायला शिकवणारी. खरोखरच अशा ठिकाणी आल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा लाभते आणि ती ऊर्जा आज इथे आम्ही अनुभवत आहोत. निसर्गातील अशी अनेक ठिकाणं आहेत जे ठिकाणं पाहण्यासाठी आम्ही वेळात वेळ काढून जात असतो. आणि हे जात असताना आम्ही याच्यात तिघंजणं बऱ्याच ठिकाणी असतो. त्या तिघांपैकी आमच्या या रथाचं सारथ्य करणारा म्हणजे अक्षय सुर्वे, जो कधी कॅमेरासमोर येत नाही. आजच्या ह्या प्रवासात किंवा आजच्या ह्या ठिकाणी आम्ही आलेलो असताना तो आज त्याला मी असा धरून मुटकून आम्ही कॅमेरासमोर उभं केलेलं आहे. मात्र प्रत्येक वेळी तितक्याच उत्स्फूर्तपणे शेवटपर्यंत साथ करणारा अक्षय आणि त्याबरोबर अंतिमता देखील उत्स्फूर्तता दाखवणारा चिंतामणी सुर्वे, असं आमचं त्रिकूट नेहमीच प्रत्येक ठिकाणी भटकत असतं आणि या भटकण्याचा आनंद आम्ही वाटण्याचा प्रयत्न करत असतो.